Geo Marathi, ते धडक ते धडक.
उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रणझुंजार नेते, खानापूर मतदारसंघातील लढवय्या व्यक्तिमत्व आणि धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन शिवाजीराव मेटकरी, अध्यक्ष, विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, तसेच सात्विक डेकोर विटा आणि समस्त मेटकरी परिवार विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Arjun है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन है तू, ये तेरा
अडचणींवर विजय मिळवून पुन्हा यशाचे शिखर गाठण्याची धमक असणारे खानापूर मतदारसंघातील धडाकेबाज आणि धुरंधर युवा नेतृत्व तसेच अष्टपैलू व्यक्तिमत्व माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक कल्पना फर्निचर उद्योग समूह आणि समस्त चव्हाण परिवार विटा, तसेच पंचमुखी गणेश नागरी सहकारी पतसंस्था सर्व संचालक, सभासद आणि सर्व पदाधिकारी विटा.
बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
पराभवाला खचून न जाता पराभवाच्या छाताडावर उभे राहण्याची धमक ठेवून राजकीय पटलावर पुन्हा ताकदीने सक्रिय होणारे खानापूर मतदारसंघातील रणझुंजार व्यक्तिमत्व माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय पूनम दयानंद महापुरे, संस्थापक अध्यक्ष, सरस्वती बहुउद्देशीय संस्था विटा.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी.
संकटांना निधड्या छातीने सामोरे जाऊन पुन्हा नव्याने भरारी घेणारे मतदारसंघातील धाडसी आणि धुरंधर युवा नेतृत्व, आमचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शंकरराव कृष्णा धनवडे, यादगार भेळ आणि फुडीजम सर्व स्टाफ, विटा. गार्डी खून प्रकरणातील हल्लेखोरांना शोधण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झालंय. बापूराव चव्हाण यांच्या खुनाचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी मोठी ताकद लावली आहे. या खून प्रकरणातील आरोपींना शोधण्यासाठी विटा पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. परंतु हल्लेखोरांपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांना अद्याप कोणतेही यश आलेले नाही. विट्यातील सोनारसिद्ध ज्वेलर्सचे मालक, पोल्ट्री व्यावसायिक आणि घानवडचे माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा गार्डी परिसरातील नेवरी रस्त्यावर मानेवर वार करून खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला. या खून प्रकारानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरूनच पलायन केले. हा प्रकार झाल्यानंतरच विट्याचे पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी खून प्रकाराचा छडा लावण्यासाठी पथके देखील रवाना केली आहेत. परंतु घटनास्थळाच्या आसपास कोणतेही CCTV नसल्याने हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांना थोडी अडचण निर्माण झाली आहे. या प्रकरणी कोणतेही महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले नसले तरी पोलिसांनी पथके नेमून या संपूर्ण प्रकाराचा सखोल तपास सुरू केला आहे. त्यामुळे या खून प्रकाराचा छडा लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा, अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता,
पराभवाला खचून न जाता पराभवाच्या छाताडावर उभे राहण्याची धमक ठेवून राजकीय पटलावर पुन्हा ताकदीने सक्रिय होणारे खानापूर मतदारसंघातील रणझुंजार व्यक्तिमत्व, जनमनात पुन्हा साकारणार उभारी असे कर्तृत्ववान युवा नेतृत्व माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक परमानंद कोल्ड ड्रिंक्स विटा, प्रोप्रायटर माननीय सुरेश उर्फ बाळासाहेब मेटकरी, तसेच किस्मत कन्स्ट्रक्शन विटा, प्रोप्रायटर माननीय इरफान भैया तांबोळी, ओम साई सेंटरिंग प्लेट विटा, प्रोप्रायटर माननीय प्रफुल्ल बापू भिंगारदेवे, तसेच माननीय रोहन कांबळे, अध्यक्ष सम्राट ग्रुप विटा आणि माननीय रवींद्र मेटकरी उर्फ कविवर्य.
Geo Marathi, ते धडक ते धडक.